Preview.
Bhandara जिल्ह्यात लाखांदूर तालुक्यातील शिवाजी विद्यालय इटान येथील मुलांना करावा लागतो जीवघेणा प्रवास. रेती ओव्हरलोड जात असल्यामुळे रस्त्याची दुर्दशा झाली. तसेच रेती ट्रक बंद करण्यात यावं अशी मागणी शाळेतील मुलांनी केली आहे. यावेळी पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत यांनी सांगितले की दोन दिवसामध्ये पुलाचा कामाची प्रशासनाने दखल घ्यावी. मुलांना दोनाड नांदेड पाच किलोमीटरवरून प्रवास करावा लागतो. तसेच त्या खड्ड्यात कितीतरी मुले पडले, यांना जिम्मेदार कोण असं पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत यांनी सांगितले. सदर उपस्थित पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत, शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास बेदरे, प्रकाश कावळे, मनोज खंडाईत, माधव मेश्राम तसेच शाळेतील विद्यार्थी, शिक्षकवृंद उपस्थित होते. प्रचिन वलथरे, तालुका प्रतिनिधी, लाखांदूर.
आज या ठिकाणी मौजा नांदेड आणि दोनाडचे विद्यार्थी शिवाजी शाळेमध्ये, इटांच्या शिवाजी शाळेमध्ये ये जा करतात. पण गेल्या दोन वर्षापासून हा खोलगट भागामध्ये जो पुलाचं बांधकाम मंजूर आहे ते बांधकाम अपुरं असल्या कारणाने आणि एकीकडे वैनगंगेच्या तीरावर असलेल्या गावामुळे वैनगंगा नदीपात्रातून होणारी ओव्हरलोड वाहतुकीमुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्याची दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा ते करत नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांसोबत जे दोनाळवरून आणि नांदेडवरून जे विद्यार्थी शिवाजी शाळेमध्ये येतात, विद्यालयामध्ये येतात, त्या विद्यार्थ्यांसोबत या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून आज मी या ठिकाणी ही पाहणी करून झाल्यावर माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय सार्वजनिक विभागाचे अधिकारी यांच्यासोबत बसून या ठिकाणच्या या खोलगट भागातील गड्ड्यांचा आणि जो विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्रास होऊ शकतो, उद्या या ठिकाणी मोठ्या अपघाताची शक्यता आहे, याची सदर सर्व कल्पना आणि माहिती माननीय ठाणेदार साहेब, माननीय तहसीलदार साहेब आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना देऊन या मार्गाचा तात्पुरती का होईना या ठिकाणी दुरुस्ती करण्याचा त्यांना करण्यास भाग पाडण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्व विद्यार्थ्यांसोबत आलेलो आहोत. या भागा या रस्त्याची दुरुस्ती निश्चितच या दोन दिवसात झाली पाहिजे, यासाठी मी प्रयत्नशील राहील.
ट्रक ह्या ठिकाणी चालत असतात आणि त्यामुळे जाणार येण्या करताना मुलांना फार त्रास होतो आहे. आज त्या नांदेड आणि दोनाळवरून येणारे शंभरपेक्षा जास्त विद्यार्थी माझ्या शाळेमध्ये येत असतात आणि येत असताना कधी ट्रक जे असतात बे वेगवान अशा पद्धतीने धावत असतात आणि त्या गड्ड्याचा विचार न करता खडून न चालवता त्या गड्ड्यातील पाणी मुलांच्या अंगावर उडतो आणि त्या चिखलानं भरून शाळेमध्ये येतात आणि मग पुन्हा आपल्याला घरी जायचं आहे म्हणून सुट्टी मागून जातात. अशा पद्धतीनं मुलांचं शैक्षणिक नुकसान या ठिकाणी होत आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे की या ठिकाणी आमचे पंचायत समिती सदस्य श्री मंगेश भाऊ राऊत हे सुद्धा आलेले आहेत. मी त्यांना मी या माध्यमातून अशी विनंती करतो की त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा करावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
ठिकाणी आमच्या विभागाचे पंचायत समिती सदस्य माननीय श्री मंगेशभाऊ राऊत यांच्यासोबत आम्ही ही रस्त्याची रहदारीची समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. काल आमच्या विद्यालयाचा एक विद्यार्थी तुषार नागपुरे जात असताना एका ओव्हरलोड ट्रकने त्याला या खोलगट ठिकाणी कट मारून अगदी रस्त्याच्या कडेला पाडलं होतं आणि त्यातूनच आम्हाला एक गोष्ट लक्षात आली की इथं मोठा अपघाताची शक्यता आहे. या ठिकाणी या वर्षीच्या पावसामध्ये साधारणतः चार पाच दिवस रहदारी पूर्णपणे बंद झालेली होती. इथं दोन वर्षापासून पूल मंजूर झाला आहे असं माननीय मंगेश भाऊ राऊत यांनी सांगितलं आहे, परंतु अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे ते काम प्रगतीपथावर होऊ शकलं नाही.
हो, पूर्ण नाव वगैरे.
माझे नाव ईशा राजेश कोतले, शिवाजी विद्यालय विद्यार्थिनी आणि त्या शाळेचे मुख्यमंत्री. त्या खालवना पाच दिवस झाले पा पाऊस येत आहे आणि हा खालवना जो रस्ता आहे तो बंद बंद आहे आणि जो तिकडून ट्रक येतात तर आमच्या शाळेचे विद्यार्थी ॲक्सिडेंट होता होता तो ट्रकला त्या बाजूने यायला लागला आणि ते मोठे खड्डे आहेत, पाणी साचलेलं राहते. हे अडचणी तुम्ही दूर करा आणि इथं रस्ता बनवून द्या.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.